आणि याच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्याला नमस्कार मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले आहेत ॲक्युरेट 3 वाजून 48 मिनटं आणि आम्ही लायब्ररीमधून अभ्यास करता करता आमचा विचार चालला, म्हणजे बसत होतो, आपल्या हिंदुत्वाच्या गोष्टी चालल्या होत्या आणि आमचं अचानक ठरलं की आता रोहिडेश्वराला जायचं. तर हा विजय आणि हा विजय, दोघं पण विजय आणि मला तर तुम्ही ओळखताच. सो चला आता आपण ट्रेक करणार आहोत, नाईट ट्रेक अंधाराचा आणि तोही रोहिडेश्वरावर. चला भेटूया पुढे.
जय शिवराय मित्रांनो, आत्ताच काय 1-2 तासापूर्वी आम्ही लायब्ररीत अभ्यास करता करता आम्ही एक 3 मित्र होतो, अनिकेत तुमच्या ओळखीचा आहे, नंतर हा विजय आणि मी विजय, दोघं विजय विजय. आमचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयाबद्दल जरा विषय चालला होता, त्यातून एक आम्हाला अशी ऊर्जा ॲटोमॅटिक तयार झाली की आत्ता बघा रात्रीचे वाजलेत 4 वाजलेत. 4 वाजता आम्ही तिघही त्या ऊर्जेतून धार्मिक विषयातून डायरेक्ट ॲटोमॅटिक काय पॉवर असेल मेंटॅलिटी, आम्ही आता ट्रेकिंगला चाललोय आणि आमची वाटचाल विचित्र गडाकडे आहे.
मित्रांनो, आता आपण रोहिडेश्वराच्या आपण निम्म्यात आलेलो आहे. आपण जर अर्धा गड सर केलेला आहे जवळजवळ. आता इथं महाराजांचं एक ध्वजाचं निशाण आहे, जे आपल्या स्वराज्याचं आणि आपल्या अखंड महाराष्ट्राचं प्रतीक आहे, हिंदुस्थान.
वरती पोहोचलेलो आहोत वरच्या पहिल्या टप्प्याच्या पठारावर, जिथे भगवा ध्वज असायचा. पण आता अंधारामुळे आम्हाला तिथं जाणं शक्य नाही आणि तुम्हाला दाखवतो पण येणार नाही आहे. पण तुम्ही हे खालचं भोरचं दृश्य बघू शकता. भोरवरनं आम्ही वरती जवळ आता आसपास अर्धा तासाचा प्रवास करून आलेलो आहे.
आपण 4
ट्रॅक किती वाजता चालू केला होता आणि 4:35 झालेले आहेत. तर आता आपण सरळ या साईडून पुढे जाणार आहोत. अंधारा तुम्हाला दिसत नाही.
धुक्यामुळे काय दिसत नाही.
हो. नमस्कार भावांनो, तर एवढा आहे ना चालून चालून प्रवास करून आहे ना, आता विजय वेळ किती झाली आहे?
आपली लढाई जिंकली.
बरोबर 5 वाजून 5 मिनिटं.
आता ठीक झाले सकाळची.
आपण ब्लॉग चालू केलेला तुम्ही वेळ बघितलाच आहे आणि आता वाजलेत 5 वाजून 5 मिनिटं आणि आपण फायनली आता जिथं पोहोचलोय ते ठिकाण आहे वरची वाघजाई माता मंदिर.
अधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी,
जय शिवाजी
हर हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय श्रीराम,
महादेव, जय, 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 जय जय श्रीराम,
जय श्रीराम, हर हर
जय जय श्रीराम, महादेव,
जय बजरंग बली.
जय बजरंग बली. हे आपलं रोहिडेश्वराचं मंदिर आणि हे समोरचं दृश्य जे सकाळी दिसलं पाहिजे, इतकं नयनरम्य दृश्य आहे ना मित्रांनो.
हा, मी बीकॉमचा पेपर द्यायला गेलो मित्रांनो.
आणि आता वरती रात्रभर आम्ही ट्रेक करून वरती इथं सकाळी भूक लागली शेवटी. सो हा विजय तांदूळ निवडतोय आणि हा पण विजयच चूल पेटवण्याचा कार्यक्रम करतोय. तर चला बघू आपण तो कशी चूल पेटवतोय.
ए, इकडे आण ते.
तर आमच्या भातामध्ये तांदूळ कमी आणि सोनकिडे जास्त आहेत, तर धुतल्यानंतर जाईल असं वाटतंय मला रे विजय.
जातील, जाऊ दे तू खाऊ.
हा चल तू. सकाळचं दृश्य बघून झाल्यानंतर तुम्हाला रोहिडेश्वराच्या समोरचं एक तळ दाखवतो मित्रांनो. तर एवढं सुंदर तळ आहे ना हे. आता आम्ही पलीकडे पण जाऊन आलो, पण पलीकडं पाणी घेताना आम्हाला काही व्हिडिओ नाही करता आला. पण हे तुम्ही इथं बघू शकता. आणि हे सकाळचं मॉर्निंग व्ह्यू, इतका सुंदर व्ह्यू आहे ना यार, नाही सांगू शकत शब्दात. एकदा रामराम भाई साऱ्याने मित्रांनी काहीतरी जुगाड केलेला आहे आणि ही काटे वगैरे घेऊन आलेले आहेत. तर थांबा एक मिनिट दादा, मला पुढे जाऊ द्या. आणि हा विजय आणि तो पण विजय. आता विजय विजय काय करतात बघू आपण. The real struggle.
रॉकेल
मित्रांनो,
रॉकेले
नाही काय रॉकेल.
मित्रांनो, हे असं व्यक्तिमत्व आहे की ते द्रव्य पदार्थाच्या वासावरच
कळतं की काय आहे. आणि अशा तऱ्हेने आमची चूल पेटली मित्रांनो. टाळ्या,
पिटू दे, थांब थांब, पिटू
अरे काय आहे अरे थांबा जरा इथं
अरे वाज, अरे वाजवा की राव टाळ्या.
पहिले, पिटू दे.
हे जे टाळ्या वाजव की.
फुकून फुकून काय आलंय थांबा सर.
कुठे भुकला आहेस? आता तर पेटवली.
येतो, थांब.
हे आपण बघा स्टाईल एकदम गावरान पद्धतीची, मावळ्यांसारखी चूल पेटवलेली आहे आपण. हे नारळाच्या शेंड्या, परत इथल्याच रानातल्या वाळलेल्या दावण्या घेतलेल्या आहेत, रानातलेच फाटी फक्त गाई.
हा प्लॅस्टिक आहे.
अरे बाबा,
एवढ्या अथक प्रयत्नानंतर विजय दादांना यश मिळाले चूल पेटवण्यात.
पेज काढायची काय? पेज काढून टाकायची
नको नको,
आणि हे बघा आमचा भात कसा शिजतोय भावांनो.
कशी उकळी दाना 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 भावांनो.
चाकू काढणार, चमचा काढणार, चमचा आपल्या बॅगमधला
मी ब्लॉगर आहे, मी व्हिडिओ काढणार का चमचा काढणार?
आपण मी काढतो.
दादा इकडे लक्ष दे ना, आहे लक्ष.
हो
आपण सकाळी सकाळी 3 वाजता घरून निघलो, 4 वाजता गडावर पोहोचलो.
हा,
कसं वाटतं तुला, फील कसं होतंय?
मला फील आहे ना, खूप छान होते. पण हा प्रश्न पडला मला, हा टोप घासणार कोण? तू?
कोण आहे तू?
अरे तुला भात भेटणार नाही आजचा महाप्रसाद, तुला भेटणार नाही.
मग आता भावांनो तुम्ही सांगा कमेंट करून की हा टोप कोणी घासावा, विजयनी
आपण तर नाही.
मी बनवलाय, मी चूल पेटवलाय, मी घासणार नाही.
का मी? कमेंट करून नक्की सांगा.
हा हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लिंक कशा शेअर झाल्या पाहिजेत, खट्टा खट्टा लिंक शेअर झाल्या पाहिजेत. कशा खट्टा खट्टा. आपल्याला अजून बहुत खूप प्रवास करायचा आहे.
भावांनो, असे कंटेंट पाहण्यासाठी तुम्ही बघा, तुमच्या मित्रांना बी लाईक करा लावा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कोपऱ्यात दिलेल्या बेल आयकॉनला बटन दाबून लिंक करा.
तुम्ही कधी
बरोबर
आपण स्टार्टिंगला प्रवेशद्वारावरून वरती आलो तर हे समोर आपल्याला तळ दिसतं आणि या तळ्याच्या शेजारून आपण आलो तर हे रोहिडेश्वराचं मंदिर. पण आता रोहिडेश्वराचं मंदिर सध्या कुलूप लावल्यामुळे बंद आहे, आतमध्ये जाता येणार नाही. तर आपण पुढे बघूया. आणि हे जे बघताय तो राट, म्हणजे पूर्वीच्या काळात यांनी विहिरीमधून पाणी काढलं जायचं. याला एक दोर लावला जायचा आणि त्याला बांधलेला आणि विहिरीतून पाणी काढलं जायचं. तर हा राट. आणि चला आता पुढे गेल्यानंतर आपल्याला जुन्या भांड्यांचे अवशेष तर पाहूया आपण की जुन्या भांड्यांच्या अवशेषमध्ये नक्की काय काय मिळेल आपल्याला गडावर. तर जुन्या भांड्यांचे अवशेष हे गडावरून जे उत्खननात मिळाले आहे ते जुन्या भांड्यांचे अवशेष. आणि इथं जुन्या भांड्यांच्या अवशेषापाशी आल्यानंतर याच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्याला विजय सर देतील.
हा आहे
विजय सर,
हे आहे जुन्या काळातलं खलबत्ता एक प्रकारे, ज्याचा आपण उपयोग मसाला टेचण्यासाठी, काय टेचण्यासाठी करतो, औषध टेचण्यासाठी खास याचा उपयोग व्हायचा.
म्हणजे जुन्या काळातील कलबत्ता
हे जुन्या काळातलं उखळ जातंय, याच्यावर पीठ दळलं जायचं.
जातं.
हे जुन्या काळातले भांड फुटलंय, परंतु हे ना माठ आहे जुन्या काळातलं, यात स्वयंपाक करायचे. आणि हे काय
आणि हे जुन्या काळातील विटांचे अवशेष, म्हणजे जे आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ना तो कदाचित हा एखादा वाडा असावा आणि त्या वाड्यामध्ये सापडलेले हे जुन्या काळातील विटांचे अवशेष.
मित्रांनो, आता आपल्या विषय झाला त्या पाट्याचा, माझं चुकून लक्ष त्या झाडाच्या मागे गेलेलं आहे. लगेच आपण बघू काय
<laughs>
आणि मित्रांनो, तो बघा सनराईज, सूर्योदय. सकाळचे वाजले आहेत 7. सुंदर केशरी कलरचा भगवा रंग. या अजून पुढे, अजून पुढे झाड अजून कवर करून आपण गेलो. बघा, असं झाडाचे वाट काढत आपण आलेलो आहे.
हा सूर्योदय पाहिल्यानंतर आपण इथं बघू शकता एकदम खोल कडा, म्हणजे एकदा खाली गेला की वरती येण्याचा काही संबंधच नाही. आणि तो समोर दिसतोय तो कदाचित सर्जा बुरुजाचा अलीकडचा भाग असावा. आणि खाली तुम्हाला हे दगडी दिसत असतील, तो मागे एक बुरुज ढासळला होता आपला, त्या बुरुजाचे अवशेष. आणि आता आपण आलेलो आहोत थोडंसं पुढे आल्यानंतर हा समोर शिरवले बुरुज. तर चला समोर जाऊन बघूया आपण. मागून आता चालत आलोय पुढे आणि हा शिरवले बुरुज. तर ॲक्च्युली शिरवले बुरुजाची पाटी येते आणि शिरवले बुरुज जर पाहायचा असेल आपल्याला खरंच तर हा शिरवले बुरुज. तर याचा इतिहास मला काही फारसा माहीत नाही आहे, म्हणून मी काही इतिहास सांगू शकत नाही, पण तुम्ही हा बुरुज बघू शकता. आणि इथून तो समोर जो दिसतोय तो पाटणे बुरुज.
मित्रांनो, ह्या बुरुजाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या बुरुजापाशी थांबल्यानंतर आजूबाजूचा किती परिसर आपण पाहू शकतो.
हा तो तुम्हाला दिसतोय याच्यात.
हा बुरुज बांधण्यामागची दूरदृष्टी हीच होती की आलेला गनिम दिसला पाहिजे.
रायरेश्वर.
आता शिरवले बुरुजावर आल्यानंतर आपल्याला कोणता कोणता भाग कव्हर होतोय हे तुम्हाला सांगणार आहे मी. तो समोरचा जो सरळ पट्टा दिसतोय डोंगराचा, ते आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत देवी काळूबाई मातेचं मंदिर. आणि सरळ अँगलमध्ये गेल्यानंतर जो समोर दिसतोय तो केंजळगड आणि हा वरती उंचवटा दिसतोय तो रायरेश्वराचा. रायरेश्वर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन, तो रायरेश्वर. तो रोहिडेश्वरावरून आपल्याला समोर कव्हर होताना दिसतोय. आणि या साईडला घेवडेश्वर. आणि इथून जर सरळ बघितलं तर धुक्यामुळे आपल्याला काही दिसत नाही फारसं, पण राजगड आणि त्याच्या साईडला तोरणा.
राजगड आणि त्याच्या बॅक साईडला तोरणा.
आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला इथून पुरंदरगड पण दिसतो. तर चला आपण पुढे जाऊया. शेवटी आम्ही भात करून आता इथं आलोय आणि हा भात बघू शकता तुम्ही, एक नंबर असा भात.
चटणी मस्त
समजे नाही ना, आता वेळ ना दे. अरे हो, बस बस बस
कांदा दणका, मग अशी तूप टाकलं त्यात साजूक आणि हे आपलं घरचा मसाला.
बस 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 बस, लय झालं. आपले सर्वांचे लाडके अनिल दादा आज दिसतात का?
हे काय करताय दिसतात का मित्रांनो तुम्हाला?
हे एक दुसरं काय नाही, हे यांचे भोग आहेत. यांनी आम्ही भात बनवून.
तर भावानो, आमचा आजचा ट्रेक एकदम ओके झालेला आहे. भात पण आम्ही खाल्लेला आहे आणि जेवण पण व्यवस्थित झालेलं आहे. आता झोप खूप लागलेली आहे, मग सो आता घरी निघतोय आम्ही. इथं झोपायला काही साधन नाही, नाही तर इथंच आम्ही झोपलो असतो आज. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करतोय. पण ब्लॉग संपण्याच्या आधी तुम्हाला एक खालचा सीन दाखवतो, तो झाल्यानंतर आपण ब्लॉग एंड करूयात. ओके मित्रांनो, मगाशी तुम्हाला जसं सांगितलं, मांढरदेवी, केंजळगड, कमळगड, रायरेश्वर, हा तोरणा राजगड आणि या साईडला पुरंदर. तर याच्याबद्दल आपल्या रोहिडेश्वराबद्दल थोडीशी माहिती आपल्याला विजय सांगेल.
जय शिवराय मित्रांनो, आपण आजचा ट्रेक यशस्वी झाला असं आपण म्हणण्यास काय हरकत नाही. आजचा प्रवास कसा झाला ते तुम्हाला सांगतो. आम्ही सगळे सगळ्यात आधी हा वाघजाई बुरुज, हा वाघजाई बुरुज येते एक चोरवाटी, या चोरवाटीनं आम्ही आलो. हा मुख्य दरवाजा, पण इथनं आम्ही न येता या चोरवाटीने आलो, कारण आम्हाला लवकरात लवकर घरावर यायचं होतं. कारण पहाटेचे जे ब्रह्ममुहूर्त असतो त्यात आम्हाला मेडिटेशन करायचं होतं, त्यामुळे आम्ही चोर दरवाजातून आलो. त्यानंतर सर्वप्रथम आम्ही इथून आलो की हा चोर दरवाजा, चोर दरवाजातून तसंच आम्ही पुढे पुढे आलो की हा फत्तेबुरुज, फत्तेबुरुजानंतर आम्ही इथं आलो, इथं सर्जाबुरुज, सर्जाबुरुजानंतर इथं मारुतरायाचं एक नवीन मंदिर झालेलं आहे. म्हणजे जुन्या काळातली मूर्ती होती तिथं, पण ते आता प्राणप्रतिष्ठापना केली तिथं. त्यासमोर आहे फत्तेबुरुज, त्या फत्तेबुरुजावर आम्ही सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात इतकं विहंगम वातावरणात आम्ही मेडिटेशन केलं. मेडिटेशनचं श्रेय पूर्णपणे अनिल सरांना जातं, कारण ते अनिल सरां कराटे नॅशनल कराटेमध्ये नॅशनल प्लेअर झालेलं आहे, ब्लॅक बेल्ट झालेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मेडिटेशन केलं. त्यानंतर तिथून आम्ही इथं एक रोहिडे मल्लेश्वराचं मंदिर आहे, त्या मंदिरात तिथं आलो आम्ही, दर्शन घेतलं. त्यानंतर तिथून आम्ही पाणी पिण्याचं पाणी होतं गडावरती, इथं दोन ठिकाणी गुप्त तळे, एक दिसत नाही ते गुप्त तळे इथं आहे. या तळ्यात आम्ही पाणी घेतलं स्वयंपाकासाठी आणि इथं आलो आणि उदयपूर खूप भूक लागली, त्यामुळे आम्ही इथं स्वयंपाक केला, तिथं आस्वाद घेतला आणि आता आम्ही परतीच्या मार्गावर चाललो आहे. पुढील प्रवास जय श्रीराम, नमस्कार.
मित्रांनो, आपल्या विजय सरांनी आणि अनिकेत सरांनी ही आपल्याला पूर्ण रोहिडेश्वर किल्ल्याची जी काय माहिती दिली ती अगदी छान प्रकारे दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण अजून ऐतिहासिक व्हिडिओ काढणार आहे आणि अशी दुर्गम्य माहिती खूप खूप आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा जास्तीचा प्रयत्न असेल. आणि एकदा अवश्य ह्या रोहिडेश्वर किल्ल्याला आहे ना भेट द्या, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. जय शिवराय मित्रांनो.